महानगरपालिका, श्री शेखर सिंग, आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, श्री जितेंद्र लोणी, जिल्हाधिकारी पुणे यांचेही मनापासून आभार मानते. आभार प्रदर्शनानंतर लक्षात घ्या, राष्ट्रगीत होणार आहे, रिक्षा वितरण होणार आहे आणि मग अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे, तो घेऊनच सर्वांनी जावं.
मीटर नाही आहे या गाडीला.
कुठे गेले? चला रे.
काय करतो तिकडे? कॅमेरा चालू आहे.
तिकडे असतं का विज्युअल?
घेतो घेतो.
समोर समोर.
अरे या रिक्षा
हे वेडेत करे पुढे रुंद वाटते.
ताई, काय वाटतं? रिक्षातनं राईट मारली तुम्ही?
प्राऊड फील होते आम्हाला, प्राऊड फील होते, प्राऊड.
कोण कोण होतं रिक्षात माहितीये का तुम्हाला?
अजित दादा होते आणि मॅडमचं नाव नाही माहिती मला दोघींचं.
अरे बापरे, ज्यांनी तुम्हाला रिक्षा दिली त्या महिला बाल विकास कंपनीच्या मंत्री आहेत adititatkre आणि उपसभापती नीलम गोऱ्हे.
मी पहिल्यांदा भेटले, मी कधी बाहेर आले नाहीये ना, तर माहिती नाही. मी न्यूज वगैरे जास्त बघत नाही.
भाडं दिलं की नाही त्यांनी?
आता एवढी मोठी रिक्षा दिली सर, भाडं कसं घ्यायचं त्यांच्याकडे?
भाडं नाही दिलं?
काय बोलले दादा गाडी उतरल्यानंतर काहीतरी विशेष बोलले, त्याबद्दल सांगा.
मीटर टाकलं होतं का तुम्ही?
चांगली चालवली म्हटले, धन्यवाद वहिनी.
होय काय?
आणि दादांनी जे खास करून मुद्दा मांडला भाषणामध्ये की गाडीचा धडकवायची नाही कुठे,
फोटो नाही काढला
हा.
गाडी कुठे धडकवायची नाही, तर ही जबाबदारी सांगितली. रात्री अपरात्री तुम्ही गाडी चालवणार आहेत, तर ह्याबद्दल जी त्यांनी काळजी
नाही, आम्ही काळजी घेऊ, आम्ही स्वतःची बी काळजी घेऊ आणि जे त्यांनी म्हटलंय आम्ही त्यांचं बी पालन करू.
किती खुश आहे आज हे, म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना चक्कर मारली किंवा त्यांना सोडलं?
खूप खुश आहे सर.